kopargaon येथील sanjivani ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स संचलित Sanjivani College of Pharmaceutical Education and Research सेंटरला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून 2023-24 या वर्षाच्या बेस्ट college अवॉर्ड या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, प्रभारी कुलगुरू डॉक्टर पराग काळकर, प्रभारी कुलसचिव डॉक्टर विजय खरे यांच्या हस्ते व सिनेट मेंबर राजेंद्र विखे यांच्या उपस्थितीत sanjivani ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे, मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, महाविद्यालयाचे डायरेक्टर डॉक्टर विपुल पटेल, विभाग प्रमुख, डीन, रजिस्ट्रार आदींनी हा पुरस्कार स्वीकारला असून या पुरस्कारानं संजीवनीच्या शिरपेचात अधिकचा एक मानाचा तुरा खोवला गेलाय. याबाबत महाविद्यालयाच्या वतीनं अधिकृत पत्राद्वारे माहिती देण्यात आली आहे. सदर पत्रात पुढे म्हटलं आहे की sanjivani फार्मसी महाविद्यालयानं आतापर्यंत अनेक कीर्तिमान स्थापित करीत महाराष्ट्रातच नव्हे तर देशात एक दर्जेदार वेगळं स्थान निर्माण केलं आहे. कारण हे महाविद्यालय विना अनुदानित फार्मसी संस्थांमधील ऑटोनॉमस दर्जा प्राप्त करणारं देशातील नववे, महाराष्ट्रातील एक पहिले महाविद्यालय ठरले आहे. देश पातळीवर भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाकडून या महाविद्यालयास 101 ते 125 रँक बँड हे NIRF ranking मिळालेलं आहे. अशा अनेक बाबी महाविद्यालयाच्या जमेच्या आहेत. या सर्व बाबींचा परिपाक म्हणून पुणे विद्यापीठ अंतर्गत पुणे, अहमदनगर व नाशिक जिल्ह्यांच्या ग्रामीण भागातील व्यावसायिक शिक्षण देणाऱ्या इंजिनिअरिंग, फार्मसी, MBA आदी सर्व संस्थांमधून sanjivani फार्मसी महाविद्यालय हे चालू वर्षीच्या बेस्ट college अवॉर्ड या मानाच्या पुरस्काराचे मानकरी ठरले आहे. दर्जा व गुणवत्तेशी कधीही तडजोड करायची नाही. काळानुरूप प्रत्येक क्षेत्रात बदल होत असतात. ते अंगीकारून सध्याच्या पद्धतीमध्ये बदल करणं अनिवार्य असतं. नाहीतर बदल आपल्याला बदलण्यास कारणीभूत ठरतात. उद्योग जगत आणि शैक्षणिक संस्था यांच्यात समन्वय ठेवून विद्यार्थ्यांनी शिक्षण पूर्ण झाल्यावर स्वावलंबीच झाले पाहिजे, अशी शिकवण संस्थेचे संस्थापक माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची असायची. त्यांच्या संकल्पनेनुसार sanjivani फार्मसी महाविद्यालयानं ऑटोनॉमस दर्जा प्राप्त केला आहे. आजचा पुरस्कार हा स्वर्गीय कोल्हे यांच्या शिकवणीचं फलित आहे. हा पुरस्कार आम्ही स्वर्गीय कोल्हे यांच्या स्मृतीस समर्पित करीत असल्याची भावना sanjivani ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीन दादा कोल्हे यांनी व्यक्त केली आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.